नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. आज अचानक पुणे या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक घटली, कांदा दरामध्ये लवकरच होणार सुधारणा. तर मित्रांनो, पहिली बाजार समिती मंचर वणी या ठिकाणी आवक नऊशे चौवेचाळीस क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर एक हजार रुपये क्विंटल, सरसंद्र आहे बाराशे पंचावन्न रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे पंधराशे दहा रुपये क्विंटल. बघूया पुढील बाजार समिती. बाजार समिती पुणे या ठिकाणी आज आवक सहा हजार चारशे नव्वद क्विंटल. आज पुणेमध्ये अचानक आवक घटली मित्रांनो. या ठिकाणी आज कमीत कमी दर मिळाला पाचशे रुपये क्विंटल. या ठिकाणी सर्वसाधारण आहे एक हजार रुपये क्विंटल. आणि मित्रांनो, या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर मिळाला आहे पंधराशे रुपये क्विंटल. तर मित्रांनो, हे होते आजचे पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील.